लाड्या बहिणीचे आहेत त्यांना प्राप्त होईल तुम्ही मला वाटतंय सुरुवातीपासून या योजनेच्या संदर्भामध्ये फार गैरसमज हे करून घेतलेले आहेत आपण जर ओरिजिनल जी आर वाचला तर आम्ही दहा वेळा हे आतापर्यंत बोललेलो आहोत आणि जे अर्ज आहेत ना जून महिन्यापासून आलेले का जुलै महिन्यापासून त्याच्यातच ज्या अडीच लाखाच्या कमी उत्पन्नाच्या त्यांनाच हा लाभ मिळणार म्हणजे हे काही नव्याने काढलेलं नाहीये मला वाटतं तुम्हाला माहितीचा अभाव त्याच्यामध्ये असावा म्हणून हा आपण गैरसमज करण्याचा प्रयत्न करत असाल अडीच लाखाच्या कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना सुरुवातीपासून या योजनेचा जर आपण ओरिजिनल जी आर वाचला तर आपल्याला लक्षात येईल मी आपल्याला तेच सांगितलं की आपण जर लाडकी बहीण योजनेचा जर शासन निर्णय आपण वाचला जो आम्ही निर्गमित केलेला आहे जो काही ओरिजिनल जो जी आर आहे त्यामध्ये ज्या महिला या इतर योजनांचा लाभ घेत आहेत म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे तर त्यांना पंधराशेचा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेमधन मिळतोय तर तसंही त्या लाडकी बहीणमध्ये त्या पात्र लाभार्थी नाही आहेत ज्या महिला या नमो शेतकरी योजनेतना लाभ घेत आहेत त्यांना हजार रुपये नमो शेतकरीतून मिळत आहेत किमान पंधराशेचा लाभ शासना हा शासनाच्या योजनांमधून त्यांना मिळावा हा दृष्टिकोन आहे त्याच्यामुळे हजार रुपये त्यांना नमो शेतकरी मधून मिळत आहेत आणि पाचशे त्यांना लाडकी बहीणमधून मिळत आहेत आणि याच्यामध्ये काही नवीन नाही आहे हे जे शासन निर्णय जे ओरिजिनल निर्गमित केलेले आहेत त्यानुसारच आहेत फक्त कुठं ना कुठेतरी विरोधक असतील किंवा काही विविध जे काही आर्टिकल्स असे आले की मग सगळ्यांना असं वाटतं की हे काही नव्याने केलेलं आहे साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष लाभार्थी आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यावेळेला आम्ही शेवटचा लाभ दिला होता त्यावेळेला दोन कोटी तेहतीस लक्ष महिला होत्या त्याच्यामुळे कुठेही कुचराई ही योजना राबवताना होत नाहीये आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना लाभ हा